कोणाचं चांगलं झालं की माती कालवायचा हा धंदाच झालाय असं म्हणत जरांगेंनी भुजबळांवर जोरदार हल्लाबोल केलाय. मागासवर्ग आयोग, न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्याची मागणी भुजबळांनी केली आहे. तसंच ओबीसी हक्कासाठी न्यायालयीन लढाई लढली जाईल असा इशाराही भुजबळांनी दिलाय. त्यावरून जरांगेंनी जोरदार पलटवार केलाय.
आमच्या भटक्या विमुक्त ओबीसी बांधवांच्या लेकराचा जो घास आज त्यांचा काढून घेतला जातो आहे, त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना एक दुःख आहे. ई डब्ल्यू एस म्हणून दहा टक्के जी योजना भारत सरकारने आखली, त्याच्यामध्ये सुद्धा पंच्याऐंशी टक्के जागा मराठा समाजाला दिलेल्या आहेत. ओपनमधून सुद्धा मराठा समाज पुढे गेलेला आहे, पुढच्या चाळीस टक्क्यामध्ये सुद्धा ते आहे. आणि मराठा समाजातील जे मुळातच कुणबी सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे ते आणखीन आहेतच.
त्यांचा धंदाच येतो त्याचा. कोणाचं चांगलं व्हायला लागलं की त्यांच्या अन्नात माती घालायची, त्यामुळे काही होणार नाही त्या कायद्याला. त्याचे राजपत्रित अधिसूचना निघालेल्या आहेत, काहीच होऊ शकत नाही आता, काहीच नाही. हरकती घेतील ठीक आहे, परंतु त्याच्यात त्यांना एवढं तरी डोकं पाहिजे बैठक घेणाऱ्याला. मराठ्यांची नियत चांगली आहे, त्याच्यात ओबीसी बांधवांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना नसेल तर त्या मार्फत द्या. इतकी नियत साफ आहे आमची, तुमच्यासारखी अशी लोकांच्या अन्नात माती घालणारी नियत आमची नाहीये.